HM Ghatmatha news.
विट्यात भरदिवसा युवकाचा निर्घृण खून. विटा मायणी रस्त्यालगत असणाऱ्या पृथ्वीराज वाईन शॉपसमोर एका युवकाचा किरकोळ वादातून निर्घृण खून झाला. मृत झालेल्या तरुणाचे नाव चिक्या उर्फ प्रीतम संजीव भिंगारदेवे, वय वर्ष 27, राहणार 100 फुटी रोड, नेहरू नगर, विटा, तालुका खानापूर असे असून या खून प्रकरणी तात्यासो पवार, राहणार तडसर, तालुका कडेगाव, सध्या नेवरी रोड, विटा, तालुका खानापूर या युवकास पोलिसांनी अटक केली. तर भरदिवसा एका युवकाचा खून झाल्याने विटा परिसरात खळबळ उडाली. विटा मायणी रस्त्यालगत असणाऱ्या पृथ्वीराज वाईन शॉपसमोर दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास एका युवकाचा धारदार शस्त्राने खून झाल्याने विटा परिसरात मोठी खळबळ उडाली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी. विट्यातील चिक्या उर्फ प्रीतम संजीव भिंगारदेवे व तात्यासो साहेबराव पवार यांच्यात काही कारणावरून दोघांमध्ये वादावादी सुरू झाली. या वादावादीतून तात्यासो पवार यांच्याजवळ असणाऱ्या धारदार शस्त्राने चिक्या उर्फ प्रीतम भिंगारदेवे यांच्यावर खुनी हल्ला केला. या हल्ल्यात चिक्या उर्फ प्रीतम भिंगारदेवे हा गंभीर जखमी झाला. नंतर नागरिकांच्या मदतीने जखमीला विटा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु चिक्या उर्फ प्रीतम भिंगारदेवे याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या खळबळजनक खुनाच्या घटनेनंतर विटा पोलिसांनी तातडीने आरोपी तात्यासो पवार यांना ताब्यात घेऊन या हल्ल्यात आणखी कोणी सामील आहे का याचा तपास सुरू केला. या प्रकरणी हा खुनाचा गुन्हा दारूच्या नशेत घडल्याचे समजते.
HM Ghatmatha news.